बातमी आहे, राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. शेतकऱ्यांना पीक विमा भरण्यासाठी एकतीस जुलैपर्यंतची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या मागणीनंतर अखेर राज्य सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे. पीक विमा भरण्यासाठी एक एकतीस जुलैपर्यंतची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. शेतकऱ्याच्या मागणीनंतर राज्य सरकारनं हा निर्णय घेतला आहे. राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा भरण्यासाठी आता एकतीस जुलैपर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. राहुल, पीक विम्याची मुदत वाढवलेली आहे, शेतकऱ्यांची मागणी होतीच, मात्र सरकारनं आता हा निर्णय घेतलेला आहे. काय अधिक अपडेट्स आहेत?
असं विनोद की पंधरा जुलैपर्यंत आपल्याकडे साधारणपणे एक कोटी छत्तीस लाख पीक विमा अर्ज दाखल झालेले होते. नव्वद लाख हेक्टर क्षेत्र आहे आणि जवळपास आणखी तेवढेच शेतकरी हे पीक विमा भरू शकतात असं सरकारला वाटतं, कारण सरकारनं एक रुपयामध्ये पीक विमा भरण्याची सुविधा शेतकऱ्यांना दिलेली आहे. आणि म्हणून एक पाच जुलैला आपल्या राज्याच्या कृषी मंत्र्यांनी केंद्रीय कृषी मंत्र्यांना पत्र लिहिलं होतं की पीक विमा भरण्यासाठीची मुदत वाढवण्यात यावी आणि आता त्या पत्राप्रमाणे केंद्रीय कृषी मंत्र्यांनी ही मुदत आता एकतीस जुलैपर्यंत केलेली आहे. आणि आता एकतीस जुलैपर्यंत जे उर्वरित राहिलेले शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना या मुदत नुकतंच त्याच्यामध्ये पण आम्ही एक रुपयामध्ये पीक विमा कसा शेतकऱ्यांना दिला ह्याबद्दल सरकारनं बऱ्याच गोष्टी सांगितल्या होत्या. आणि आपण आता बघतो आहोत की निवडणुकीच्या दृष्टीनं ज्या ज्या सभा होत आहेत त्याही ठिकाणी पीक विमा संदर्भातल्या प्रत्येक अडचणी सरकारनं कशा दूर केल्या हे सांगण्याचा प्रयत्न केला जातो. हा एक राजकीय भाग आहे, पण तरीही उर्वरित शेतकऱ्यांना जी पंधरा दिवसाची जी वाढीव मुदत मिळालेली आहे त्या मुदतीमध्ये ज्यांच्या पेरण्या झालेल्या नसतील, विशेषतः कोकणातल्या घाटमाथ्यावरती ही परिस्थिती आजही कायम आहे, त्यांना ह्या गोष्टीचा लाभ घेता येईल.
अगदी राहुल, दिलेल्या अपडेट्सबद्दल धन्यवाद. आपण पाहतोय पीक विमा भरण्याची मुदत एकतीस जुलैपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. पंधरा जुलैपर्यंतची मुदत होती, मात्र अजूनही बहुतांश शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी अर्ज दाखल केलेले नसल्याची बाब राज्याच्या कृषी विभागानं केंद्राच्या कृषी विभागाच्या निदर्शनास आणून दिली. त्यासाठी एक पत्र केंद्रीय कृषी मंत्र्यांना धनंजय मुंडेंनी लिहिलं आणि त्यानंतर हा निर्णय घेण्यात आला आहे.